राज्यात काहीही झालं, कोणी पण येऊन काहीही बोलून जाते, तर खरंच राज्याची स्थिती काय सुरू आहे आता की काही कुणी वक्तव्य करत आहे, ऐतिहासिकदृष्ट्या असेल किंवा मग भाषा.
काय बेलगाम परिस्थिती झालेली आहे, बेलगाम. <laughs>
यासोबतच आज जेव्हा राज्यपालांचा अभिभाषणाची चर्चा सुरू होती तेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis असं म्हणाले की तुम्ही चुकीच्या ठिकाणी राहता, चुकीचं बोलता, तसंच गुंतवणुकीबाबत तुम्ही शंका उपस्थित करता, याबाबत काय म्हणाल?
गुंतवणुकीच्या बाबतीत मी शंका नाही व्यक्त केली, तर केंद्र सरकारने पंतप्रधानांनी जी एक कमिटी केलेली आहे त्या कमिटीने निष्कर्ष काढलेला आहे आणि त्यात कोणतं राज्य पुढं गेलं, कोणाच्या पुढं गेलं याचे उल्लेख आहेत. त्यात गुजरात महाराष्ट्रापेक्षा पुढं गेलं हे मी वाचून दाखवलेलं आहे. त्यामुळे ही वस्तुस्थिती मी सांगत नाही आहे, पंतप्रधानांच्या कार्यालयाने तयार केलेल्या समितीने सांगितलेली आहे.
बरं, उद्या महिला दिन आहे, महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी ठामपणाने समाजात ताटमानेनं वावरता येईल तिला एवढी सुरक्षितता महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात वातावरण निर्माण करून पूर्ण कायद्याचं संरक्षण देऊन महिलांना दिली पाहिजे. महिला या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राच्या विकासात अधिकाधिक आल्या पाहिजेत आणि महिलांना प्रोत्साहन देण्याचं काम महाराष्ट्रात झालं पाहिजे.
यासोबतच पण आता कुठेतरी महिलांची सुरक्षा कुठेतरी वेशीवर टांगली असं सुद्धा चित्र दिसतंय.
हो, तशी परिस्थिती आहे बऱ्याच ठिकाणी. आता जे काय इन्सिडन्सेस चालले आहेत, वेगवेगळ्या महिला आक्रोश करतायत, टेलिव्हिजनवर बऱ्याच गोष्टी दिसत आहेत अलीकडं, काही विधिमंडळ सदस्यांच्या बाबतीतही त्या बोलतायत. हे सगळं अनाकलनीय आहे, गंभीर आहे आणि राज्यकर्त्यांनी याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे.
तर आपण पाहिलं की jayant patil यांनी अधिवेशनामध्ये जे काही devendra fadnavis यांनी जे वक्तव्य केलं होतं त्याबाबत सुद्धा स्पष्टीकरण दिलं आहे. तसं महिलांनी जसं महिला पुरुषांच्या खांद्याला खांद्याला लावून चालत जरी असल्या तरीसुद्धा कुठेतरी राज्यकर्त्यांनी महिलांच्या सुरक्षेकडे लक्ष दिलं पाहिजे असं मत jayant patil यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.